पंढरपूरमधून ओबीसीच्या यलगार मेळाव्याच्या कार्यक्रमामधून का टीपी मुंडे यांनी मनोज जरांगे यांच्यावर जोरदार सडकून टीका केली आहे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज महात्मा ज्योतिबा फुले यांनी आरक्षण दिलं त्याच महापुरुषांची फोटो मनोज जरांगेंनी बीडच्या सभेमधून फेकून दिली अशा प्रकारचा गंभीर आरोप सुद्धा टीपी मुंडे यांनी केला आहे त्याचबरोबर ते पुढे बोलत असताना असंही म्हणाले की मनोज जरांगे तुमच्या बाप जन्मी सुद्धा आम्ही तुम्हाला ओबीसी मध्ये येऊ देणार नाही असा इशारा सुद्धा टीपी मुंडे यांनी दिलाय की बाबानो जरा मजबूतीनं बाहेर या अरे त्यानं तुमचा आमचा वापर केलाय सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालं हा तुमचा आमचा वापर करून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत उपमुख्यमंत्री झालेत सत्ता ताब्यात घेतली घरदार भरले, आणि ओबीसी एसीबीसी अल्पसंख्याक हा ओबीसी उपाशी राहिलेला आहे आणि तरी जे यायच जरंगी आहे लक्षात ठेव तुझ्या बाप जन्मी सुद्धा तुला ओबीसी मध्ये येऊ देणार नाहीत हे समजून घे बरे आम्हाला माहित आहे आम्हाला माहित आहे महाराष्ट्राची सत्ता तिथं कोण आहे आणि कोण तुला नाचवाय लागलंय हे आम्हाला माहित आहे आणि याचा हिशोब तुम्हाला ओबीसी बांधवानो याचा हिशोब तुम्हाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत करावा लागेल तरच तुम्ही आम्ही ओबीसी एस सी बी सी ओबीसी जिवंत राहू आता हे पा आताच शब्बीर अन्सारी साहेबांनी सांगितलं कुणाला गोळ्या घालतो कुणाला बघून घेतो कुणाला काही करतो मग आम्ही काही लपून बसलाव का बिळामध्ये रस्त्याने अरे रस्त्याने फिरतो बाबानो मारलं तरी साठी आणि जिवंत राहिला तरी ओबीसी साठी त्याच्यामुळे काही परवा नाही काही परवा नाही पण तुम्हाला मात्र ओबीसी मध्ये येऊ देणार नाहीयेत झुंडशाही गुंडशाही तंत्र या सगळ्या पद्धतीनं तुमचं सध्या हे चालू आहे पण एकटे भुजबळ साहेब नाहीत तर या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले एकापेक्षा एक वाग साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभे आहेत खंबीरपणान उभे आहेत रोशनी चांदश होती है सितारोंशी नाही मैत्री इमानदार भुजबळ के साथ अरे व्यासपीठावर बसलेले नेते दे, के साथ होतीये है हे लक्षात घ्या आणि म्हणून आम्ही लढायला तुम्हाला इतक्या दिवस दिले हे मी काय द्यायला आमच्या ओबीसीला काय द्यायला एस काय द्यायला बारा बोलते दारा बोलाचाच भार बोलाचीच कडी काय काय तुम्ही आता मराठा समाधाना काय काय देऊ लागला ही ओबीसी उघड्या डोळ्यानं बघते परंतु नाविलाज आहे काही चालत नाहीये भुजबळ साहेब एकटे आहेत तिथं काय करणार आहेत काही करू शकत नाहीत एकटे आहेत ते निर्णय घ्यायला लागलेत काही निर्णयाला एकटा माणूस विरोध करतोय आणि बाहेरून प्रकाशांना शेंडगे सारखा माणूस पाठीशी खंबीरपणानं उभा राहून आम्ही लढतो आहोत अरे जन्म येतो एकदाच येतो एकदाच जातो त्यामुळं बाकीच्याची काही असं नाहीये आणि म्हणून म्हणून मला माहित आहे आता चिठ्ठी घेऊन माझ्याकडे आले त्याच्या अगोदर मी संपितोय मला माहित आहे माझी एवढीच विनंती आहे बाबांनो या जरांग्याच्या सभेच गेल्या बिल्डा जी सभा झाली ज्या नावानं हा आरक्षण मागतोय छत्रपती शाहू महाराज असतील महात्मा ज्योतिबा फुले असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील हे आरक्षण दाते आहेत यांचा फोटो जसं इथं व्यासपीठावर लावला होता जरांगे स्वतः व्यासपीठावर गेला सर्व जनतेने महाराष्ट्राच्या बघितलाय ते बॅनर काढायला आणि स्वत फक्त शिवाजी महाराजाचा फोटो आणि त्याचा स्वतःचा फोटो ठेवला लाजिरवाणी गोष्ट आहे लाजिरवाणी गोष्ट आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो ज्या बाबासाहेबांनी या, बाबा या देशाला घटना दिली ज्या महात्मा ज्योतिबा फुले या, या देशाला समता दिली या छत्रपती शाहू महाराजांनी सगळ्या गोर गरीब माणसाला आरक्षण देण्याचं काम केलं आणि ह्या जरांगे काय करतोय त्यांचे फोटो फेकून देतो आणि पुन्हा आरक्षण मागतो अरे त्या ढोपरावर घराला लात आणि हाकला द्याला हे काम करा एवढ्याच्या निमित्तानं सांगतो आणि थांबतो जय अभिषी